नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आणि एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. अगदी हॉटेलसारखा परफेक्ट असा जाळीदार स्पॉन्जी ढोकळा कसा बनवायचा अचूक प्रमाणासहित आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच वेळा ढोकळा फसतो, अगदी जाळीदार स्पंजी होत नाही, घशामध्ये अडकल्यासारखा होतो. मग काय, यासाठीच अचूक प्रमाणासहित आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आले आहे. त्यासाठीच खमंग अशी पुदिना चटणी कशी बनवायची, चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघू शकता मंडळी, मी एक भांडं घेतलेलं आहे आणि एक चाळण घेतलेलं आहे. आता मी इथं बेसन पीठ घेणार आहे. जेव्हा पण तुम्ही ढोकळा बनवाल तेव्हा ते बेसन पीठ अगदी पॅकेटमधलेच घ्या, सुट्टं बेसन पीठ घेऊ नका. तर मी इथं दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्व मेजरमेंट साहित्य मी तुम्हाला वाटीप्रमाणे सांगणार आहे. दोन वाट्या बेसन पीठ घेतलं की त्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर चाळून घेतलं ना तर बेसन पिठामध्ये अगदी गुठळ्या होत नाही, पीठ अगदी एकसारखं फुलतं आणि एकसारखंच असे मिक्स होण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे चाळून घ्या. त्यानंतर इथं अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिमूटभरच हळद घेतलेली आहे आणि त्यानंतर इथं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या साहाय्याने इथं एकसारखं डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे, कुठेही मधी इथं बघू शकता तुम्ही अशा दुसऱ्या दिशेने फिरवायचं नाहीये. तर अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करूया की आपण जो ढोकळा बनवायचा आहे, इथं मी केक पॅन घेतलेला आहे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर मी इथं केक पॅन घेतलेला आहे. त्या केक पॅनला एक चमचा तेल टाकलंय आणि ब्रशच्या साहाय्याने मी असं तेल लावून घेतेय. तेल लावलं ना म्हणजे ढोकळा या डब्याला चिकटणार नाही. आणि ढोकळा आपण बनवण्यासाठी मी इथं पातेल्याचा वापर केलेला आहे, तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. तर मी इथं पातेल्यामध्ये एक प्लेट ठेवलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी ठेवणार आहे उकळी येण्यासाठी. आता त्यानंतर आपलं जे ढोकळ्याचं पीठ आपण फर्मेंट केलेलं आहे बघू शकता, त्यामध्ये रोजच्या वापरातील एक चमचा मी इथं साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर इथं दोन चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे, जे आपल्या रोजच्या वापरातीलच आहे. तर इथं तुम्ही कोणतंही दुसरं सरसो तेल किंवा मोहरीचं तेल असं उग्रवासाचं तेल वापरू नका, आपल्या घरातीलच रिफाईंड ऑइलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर बघू शकता हे सर्व एका डायरेक्शनमध्ये परत फेटून घ्यायचं आणि त्यानंतर इथं मी एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे, तो पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता इथून पुढं खरी प्रोसेस तुम्ही बघू शकता, एकाच डायरेक्शनमध्ये एक मिनटं सारखं असं फेटून घ्यायचं आहे मिक्सरच्या साहाय्याने. तर मंडळी बघू शकता आपलं हे पीठ छान असं फुलतं. तर एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्या.
ही महत्त्वाची टिप्स आहे. आता एका डायरेक्शनमध्ये फेटलं ना तर पीठ डबल फुललं जातं, तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं फुललेलं आहे. आता या डब्याला ज्या तेल लावलं होतं त्या डब्यामध्ये आपण हे ढोकळ्याचं पीठ टाकून घेणार आहोत. तर बघू शकता आपली अशी या ढोकळ्याच्या पिठाची अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे पीठ या डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता ह्या डब्याला दोन ते तीन वेळेस असं थोडंसं जमिनीवरती किंवा असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जाळी अगदी परफेक्ट येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये हवा वगैरे होत नाही, गिठोळ्या वगैरे होत नाही, एकसारखा असं स्पॉन्जी जाळीदार डोसा होतो. त्यानंतर गॅसवरील ज्या पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवलं होतं त्यामध्ये आता हा डब्बा आपण ठेवायचा आहे, केक पॅन ठेवायचा आहे आणि त्यावरती असे घट्ट झाकण ठेवायचं आहे. तर मी इथं झाकण असं घट्ट ठेवलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनटं अगदी स्लो गॅसवरती आपण याला झाकण न काढता वाफळून घेणार आहोत. तर मंडळी मी झाकण इथं बदललं होतं, थोडंसं जड झाकण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहे. आता टूथपिनने आपण या ढोकळ्याच्या पॅनमध्येच आपण केक पॅनमध्ये आपण टूथपिन घालून बघायचे आहे की आपला हा ढोकळा आधी मधोमध टूथपिन घालून बघायचे आहे की याला जाळी छान अशी आली आहे की नाही आणि याला कुठं मिश्रण चिटकत आहे की नाही. तर बघा ह्या टूथपिनला कुठेही मिश्रण लागलेलं नाहीये. आपण केक पॅन खाली घ्यायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी पुदिन्याची चटणी बनवूया. तर मी ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चार हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणांच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा घेतलाय आणि मूठभर अशी पुदिन्याची ताजी पानं घेतलेली आहेत. त्यानंतर रोजच्या वापरातील एक चमचा साखर घेतलेली आहे आणि इथं मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. दह्याने ही जी चटणी आहे ना ती मिळून येते, रंग पण छान येतो आणि ते म्हणतात ना चटणी आणि एकीकडं आणि पाणी एकीकडं, तसं काही होत नाही. तर अशी परफेक्ट अशी चटणी बनवून तयार होते बघा. आणि ह्या पुदिन्याच्या चटणीला फोडणी वगैरे काही देत नाही, अशीच ही चटणी खावी खायला छान लागते. तर अशीच ही चटणी आपण बनवलेली आहे. तर बघा आपली इथं पुदिन्याची चटणी अगदी रंगाने पण छान आणि परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि आपली चटणी तयार आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहे, आपला ढोकळा पण थंड झालेला आहे. मी केक पॅनमधून एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि अगदी स्पॉन्जी जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर मंडळी मी इथं सुरीच्या साहाय्याने किंवा एका चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे ढोकळ्याला कापून घेते. तुम्ही नंतर कापला तरीही चालेल, तर मी इथं ऑलरेडी आधी ढोकळ्याला कापून घेते. त्यानंतर इथं मी गॅसवरती ठेवला आहे तडका पॅन. त्या तडका पॅनमध्ये इथं मी एक चमचा तेल टाकलं. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकले एक चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलली की यामध्येच मी दोन चार हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहे, देठासकट तुम्ही बघू शकता. त्या पण ह्या तेलामध्ये टाकून छान अशा तळल्या गेल्या की त्यामध्ये टाकूया आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया. त्या पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये मी टाकणार आहे दोन चमचे साखर.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे साखर वितळली की हे पाणी आपण ही फोडणी खाली घ्यायची आहे आणि जो ढोकळा आहे त्यावर ही फोडणी अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता संपूर्ण ढोकळ्यावरती मी अशा प्रकारे फोडणी घालून घेतलेली आहे आणि आपला परफेक्ट असा ढोकळा अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हॉटेलसारखा तयार झालेला आहे. अगदी खमंग असा स्पॉन्जी जाळीदार मी तुम्हाला दाखवते. खूप छान अशी जाळी सुटलेली आहे आणि कमी वेळामध्ये आपला हा ढोकळा बघू शकता अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्ही पण असा हा ढोकळा नक्की बघा आणि अचूक प्रमाणामध्ये सर्व साहित्य मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर मंडळी आजची ही dhokla recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आणि आजची ही dhokla recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.